विधानसभा निवडणुकीत मनसे आणि ठाकरे गटाला मोठ्या अपयशाला सामोरं जावं लागलं. या निवडणुकीत ठाकरे गटाने वीस जागांवर विजय मिळवला तर मनसेला एकही खातं उघडता आलं नाही. विधानसभेला झालेल्या पराभवानंतर ठाकरे बंधूंनी एकत्र यावे अशी मागणी शिवसैनिक आणि मनसैनिकांनी केली. तर बॅनर लावून या दोन्ही भावांना एकत्र यावे म्हणून साकडं घातलं गेलंय. राज आणि Uddhav Thackeray यांनी एकत्र येण्यासाठी पुण्यापासून मुंबईपर्यंत बॅनरबाजी सुरू झाली होती. ठाकरे बंधूंनी एकत्र यावं म्हणून अगोदर पुण्यात बॅनर लावण्यात आले होते. त्यानंतर मुंबईतील Shivsena भवन येथे बॅनर लावण्यात आले. यापूर्वी मनसे नेते बाळा नांदगावकर आणि संदीप देशपांडे यांनी दोन्ही ठाकरे बंधूंना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यात त्यांना यश आलं नव्हतं. या दोन्ही ठाकरे बंधूंनी यावर काहीच प्रतिसाद दिला नव्हता. मात्र एक सुखद चित्र पाहायला मिळालं. दोन्ही भाऊ एकत्र आले, गप्पा मारल्या, हास्य विनोदात रमले, तेही एका लग्नाच्या निमित्ताने. त्यांचे फोटोही सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. Raj Thackeray आणि Uddhav Thackeray मुंबईत एका लग्नानिमित्ताने एकत्र आले होते. अंधेरी येथे हा लग्न सोहळा पार पडला. शासकीय अधिकारी महेंद्र कल्याणकर यांच्या मुलाच्या लग्नात दोन्ही भाऊ एकत्र आले होते. Raj Thackeray, Uddhav Thackeray आणि Rashmi Thackeray लग्नात भेटल्यानंतर तिघेही गप्पा मारताना दिसले. तिघांमध्ये चांगलाच हास्य विनोद रंगला होता. त्यामुळे आता दोन्ही ठाकरे बंधू मराठी माणसांसाठी एकत्र येणार का असा सवाल उपस्थित केला जातोय. दरम्यान या तीन महिन्यात Raj Thackeray आणि उद्धव ठाकरेंच्या तीन भेटी झाल्या. पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मुंबईतील ताज लँड्स एंड या हॉटेलमध्ये Raj Thackeray यांनी Rashmi Thackeray यांचे बंधू श्रीधर पाटणकर यांचा मुलगा शौनक पाटणकर याच्या लग्नात हजेरी लावली होती. तर बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मनसे अध्यक्ष राज ठाकरेंची बहीण जयवंती ठाकरे देशपांडे यांच्या मुलाच्या लग्नात ते एकत्र आले होते. दादरमधील राजे शिवाजी विद्यालयात हे लग्न झाले. या लग्नाच्या निमित्ताने ठाकरे कुटुंब एकत्र आल्याचे दिसले होते. तसेच तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये शासकीय अधिकारी महेंद्र कल्याणकर यांच्या मुलाच्या लग्नात अंधेरी येथे त्यांची भेट झाली आणि मनमोकळ्या गप्पा सुद्धा झाल्या. मात्र लग्न समारंभामध्ये एकत्र दिसणारे ठाकरे बंधू राजकारणात एकत्र येणार का हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे.